ठाकरे बंधूच्या एकत्र येण्याने राज्यात खूप काही राजकीय परिवर्तन होईल अशी स्थिती नाही आहे. एकत्र येण्याचा काळ त्यांनी गमावलेला आहे. आज जे झालं ते भावनिक इव्हेंट होता, याच्या पलीकडं काही नाही आहे. पाठीमागे महाराष्ट्रात जे सामाजिक आंदोलनं झाली त्याच आंदोलनाच्या बळावरती राजकीय स्थिती डिपेंड आहे. मग त्याच्यामध्ये मराठा आरक्षण असेल, ओबीसीची भूमिका असेल, संतोष देशमुख हत्याकांड असेल, सोमनाथ सूर्यवंशीचा हत्याकांड असेल, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न असेल, शक्तिपीठाच्या जमीन अधिग्रहणाचा प्रश्न असेल, असे अनेक सामाजिक मुद्दे या ठिकाणी निर्माण झाले आणि त्याविरोधात मोठ्या प्रमाणात सामाजिक आंदोलनं उभा राहिली. पण या आंदोलनात या राज ठाकरेंच्या संदर्भातली भूमिका स्पष्ट नव्हती. उलट आज एकनाथ शिंदेंनी या सामाजिक आंदोलनाच्या बळावरती विधानसभेला राजकीय सत्ता मिळवली आहे हे नाकारता येत नाही. एकनाथ शिंदेंना रोखण्यासाठी भाजपाची ही खेळी आहे का असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. एवढंच नाही तर ज्या पद्धतीने नरेंद्र मोदीसोबत राज ठाकरेंनी स्टेज शेअर केलं, देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर हिंदी सक्तीचा मुद्दा जन्माला आला, यावरून हे स्पष्ट होतं की राज ठाकरेंवरती किती विश्वास ठेवायचा. विश्वासार्हता गमावलेली परिस्थिती आज निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंकडे जी पहिली सहानुभूती होती ती आता किती राहील हा सुद्धा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे पुढे निघून गेलेले आहेत, कारण महाराष्ट्रातल्या सामाजिक आंदोलनाच्या बळावरतीच येणाऱ्या राजकीय भूमिका राहणार आहे, त्याच्या पलीकडे काही होणार नाही. 1.5 दिवसात एखादा मुद्दा जन्माला घालायचा आणि त्या मुद्द्याच्या बळावरती हे सगळे सामाजिक आंदोलनं दाबायचे हे शक्य होणार नाही. आज परिस्थिती बदललेली आहे. प्रत्येक समूह स्वतःच्या सामाजिक न्यायाची मागणी करायला लागला आहे. एक काळ होता बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये भावनिक मुद्द्यावरती मोठ्या प्रमाणात राजकारण झालं. मुंबईत बसून एखादा भावनिक मुद्दा उभा केला तर तो राज्यभर जायचा. पण आज हा मराठीचा मुद्दा खरंच राज्यभर जाईल का? मराठी भाषेचा मुद्दा असला तरी मराठी भाषा बोलणाऱ्या जाती ह्या आधी जातीच्या न्यायाला महत्त्व द्यायला लागल्यात, जातीच्या पोटापाण्याच्या प्रश्नाला महत्त्व द्यायला लागल्यात, जातीच्या रोजगाराला महत्त्व द्यायला लागल्यात. त्याच्यामुळे या भाषेच्या वादामध्ये उडी घेण्याआधी माझ्या जातीचं हित काय एवढी जागरूकता आज या महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे आता भावनिक मुद्दे टिकतील अशी कोणतीही स्थिती राहिलेली नाही. येणाऱ्या काळात एकनाथ शिंदेंना रोखणं आता अवघड झालेलं आहे. सामाजिक जे जे आंदोलनं उभा राहिली त्याचं नेतृत्व इनडायरेक्टली एकनाथ शिंदेंनी केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांची ताकद एक मराठा नेता म्हणूनही बघितली जाते. एवढंच नाही, सामाजिक न्याय विभाग त्यांच्याकडे असताना ज्या उद्योजकांवरती दलित उद्योजकांना निर्माण करण्याची त्यांनी जी भूमिका घेतली तीही नाकारता येत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात असा एखादा भावनिक मुद्दा जन्माला घातल्याने मराठा आरक्षणाचा मुद्दा संपून जाईल किंवा ओबीसीच्या लढ्याचा मुद्दा संपून जाईल किंवा मग सोमनाथ सूर्यवंशीचा मुद्दा मागे पडेल असं होत नाही. या मुद्द्यांनी राजकारण ढवळून निघालेलं आहे आणि सामाजिक आंदोलन हेच आता येणाऱ्या राजकारणाची दिशा ठरवणार आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेत ही चांगली बाब आहे, परंतु एका स्टेटमेंटमध्ये सगळं काही लपलेलं आहे. राज ठाकरेंनी आज उघड करून टाकलं की जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी केलं, आम्हा दोघाला एकत्र आणलं. आता त्या बोलण्याच्या पाठीमागं काय उद्देश होता हा एक अंदाजे ते बोलले का त्यांना खरंच सांगायचं होतं की जे ठरलेलं आहे ते पुढं आलं, हे सुद्धा नाकारता येत नाही. त्यामुळे यात शेवटी उद्धव ठाकरेंनी जे स्टेटमेंट आज बोललं गेलं त्यातच सगळं लपलेलं आहे की एकनाथ शिंदे उठत नाहीत. मग ते उठत नाहीत याचा अर्थ काय? त्यांना